जाहिरातीमध्ये तुम्हाला विनंती पत्र दिलेलं असतं. एक खूप वर्षाखाली पडलेला प्रश्न आहे, 2021 मध्ये पडलेला प्रश्न आहे. तर जाहिरात दिलेली होती, त्या जाहिरात वाचून आपल्याला काय करायचंय, विनंती पत्र लिहायचं होतं. आता जाहिरात कशावर होती? एक संस्था आहे, बरोबर आहे. ती संस्था काय करायली आहे, वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करायली. मग इथं दिलेलं आहे त्यानं सुरुवातीला दिले, काय म्हणाले ते, साहित्य सेवा वाचनालय साखरवाडी आयोजित राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा. कोणती स्पर्धा? राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा या ठिकाणी ते आयोजित करत आहेत. तर त्या स्पर्धेमध्ये बघा, त्या स्पर्धेमध्ये विनय विनया देशमुख विद्यार्थी प्रतिनिधी या नात्यानं, लक्षात आलं का, विनय आणि विनया देशमुख विद्यार्थी प्रतिनिधी या नात्यानं काय करायले, तर त्या संस्थेला पत्र लिहिले, विनंती करायले, रिक्वेस्ट करायले की आमच्या शाळेतले सुद्धा काय करा, विद्यार्थी त्यामध्ये सहभागी करून घ्या. किती सोपं आहे. स्पर्धा वक्तृत्व कुणी ठेवली? राज्य स्तरावरची वक्तृत्व स्पर्धा ठेवली, कुणी ठेवली? त्या ठिकाणी त्या संस्थेनं ठेवली. तिचं नाव दिलेलं आहे, तिचा पत्ता दिलेला आहे. आता त्या संस्थेला पत्र कोण लिहिले, तर त्या ठिकाणी विनय आणि विनया देशमुख असं नाव दिलेलं आहे. तर ते कोण आहेत, कोणत्या नात्यानं लिहिले, विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने लिहिले. काय अडचण? अजिबात नाही. आता ती स्पर्धा बघा, तुम्ही दिनांक लगेच त्या दिवशी टाकता, चुकीचं होईल, लक्षात घ्या. विनंती पत्राला दिनांक खूप महत्वाचा असतो. जाहिरातीमध्ये नीट बघायचं. स्पर्धा दिनांक 20 मार्चला सुरू होणार आहे. किती मार्चला? 20 मार्चला. आपण 21 मार्चला दिनांक टाकून उपयोग आहे का? नाही उपयोग. आपल्याला सुद्धा 20 मार्चच्या अलीकडची तारीख टाकावं लागेल. का? कारण स्पर्धाच 20 तारखेला आहे, स्पर्धाच 20 तारखेला आहे. मग आपल्याला विनंती कधी करावं लागेल? 20च्या अगोदर करावं लागेल, त्यावेळेस विद्यार्थी घेते ना, बरोबर आहे. आणि स्पर्धा होऊन गेला काय करायचं तिथं? स्पर्धा होऊन गेला तिथल्या पत्रवाळ्या गोळा करायच्या का काय आपल्याला? अजिबातच नाही. म्हणून विनंती पत्र ही दिलेल्या तारखेच्या अगोदर आपल्याला तारीख टाकावं लागेल. मग टाकायची का? चला, कितीला आहे दिनांक? स्पर्धा किती? 20 मार्चला आहे. आणि म्हणून आपण टाका 20 मार्चच्या अगोदरचा कोणताही तारीख द्या मला, 18 घ्या, 18 मार्च, बरोबर आहे, 2000 आता सध्या 25. त्याच्यानंतर प्रति, मी पुन्हा एकदा सांगलो, प्रति पहिली विनंती स्वल्पविराम, बरोबर आहे. माननीय व्यवस्थापक खाली सेम आहे, मागणी पत्र आणि विनंती पत्र काही अवघड नाही, सारखंच आहे, थोडं तर वाटतं, थोडं बदल आहे, बाकी काहीच नाही. माननीय व्यवस्थापक, माननीय व्यवस्थापक कोण आहेत रे? माननीय व्यवस्थापक साहित्य सेवा वाचनालय. त्यांचं नाव काय? साहित्य, नाववरच दिलं आहे, साहित्य सेवा वाचनालय.
बरोबर आहे. कुठे त्या पत्ता दिलेला आहे साखरवाडी. कुठली वाडी?
साखरवाडी.
साखरवाडी. आता हे झाला पत्ता पूर्ण, बरोबर आहे. आता विषय काय आहे बघा, विषय विषय लक्षात आलं का?
विनंती.
5 विद्यार्थी 6 विद्यार्थी असं लिहित नाही, विद्यार्थ्यांना स्पर्धेमध्ये, बरोबर आहे, हा वक्तृत्व स्पर्धेमध्ये नाव नोंदवण्याबाबत, वक्तृत्व स्पर्धेमध्ये नाव नोंदणी करण्याबाबत.
वक्तृत्व करण्याबाबत.
बघा वक्तृत्व, बऱ्याच जणांना शब्द येत नसतात, त्यांनी लगेच त्या प्रश्नपत्रिकेतले हे शब्द बघायचे, मनानं काही चुकवायचे नाही. वक्तृत्व स्पर्धेमध्ये
भाग घेण्याबाबत.
नाव नोंदवण्याबाबत किंवा भाग घेण्याबाबत, ठीक आहे ना, बरं, भाग घेण्याबाबत, भाग घेण्याबाबत किंवा नाव नोंदणी करण्याबाबत जरी लिहिलं, स्पर्धेसाठी नाव नोंदणी करण्याबाबत, वक्तृत्व स्पर्धेसाठी नाव नोंदणी करण्याबाबत, एवढं जरी लिहिलं तरी विषय संपला.
घेण्याबाबत.
आता इथं महोदय, इथं काय महोदय, स्वल्पविराम दिला. आता तुम्ही कोणतं विद्यार्थ्याचं नाव दिलं, आता मनात टाकायची गरज आहे का? मागच्या मागणी पत्राला त्याचं नाव नव्हतं, फक्त म्हणले होते विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने पत्र लिहा, मग आपण स्वतःचं नाव टाकले. तर आता नाव दिलं त्यांनी ऑलरेडी, विनय आणि विनया देशमुख. तर मुलगा असेल तर त्यांनी विनय टाका आणि मुलगी असेल तर विनया करा, बरोबर आहे.
विनय.
आणि टाकलं तरी जमते, पण भाषामधली आपल्याला वापरता आली पाहिजे. चला मग मी बघा शाळेचं नाव दिलंय का?
नाही.
नाही दिलं, मग शाळा आपली टाका. मी Vinay
LR
Deshmukh.
Deshmukh
LRT
LRT English school.
वय राजूभाऊ कदम.
कै राजभाऊ
कदम विद्यालय.
कदम विद्यालय
विद्यालय. कोणते?
विद्यालयाचा
विद्यार्थी.
विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने.
विद्यार्थी
प्रतिनिधी
प्रतिनिधी नाते.
प्रतिनिधी
या नात्याने
या नात्याने
हे पत्र मुख्याध्यापकाच्या परवानगीने लिहित आहे.
हे पत्र मुख्याध्यापकाच्या
परवानगीने लिहित आहे.
परवानगीने.
परवानगीने
लिहित आहे.
लिहित.
लिहित आहे. काय झालं, आपण मागणी पत्राला सुरुवात हीच केली, बरोबर आहे. आपल्या
आपल्या वर्गात
कार्यक्रमाची बातमी किंवा जाहिरात
कालच कालच वर्तमान
जाहिरातच ठेवा आता, जाहिरात ठेवली, जाहिरात वाचली आणि काय रे, आणि खूप
खूप आनंद झाला.
खूप आनंद झाला.
आनंद झाला. काय बरं मागणी पत्रामध्ये? बरोबर आहे, आनंद झाला.
झाला.
किती सोपं आहे.
हो.
कालच आपल्या वर्तमानपत्रातली जाहिरात वाचली आणि खूप आनंद झाला.
खूप आनंद झाला.
बरोबर आहे. आपल्या या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेसाठी, बरोबर आहे, आपल्या
या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी
राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेसाठी आमच्या शाळेतील
विद्यार्थी
काही विद्यार्थी
या स्पर्धेत
सहभाग घेण्यासाठी उत्सुक आहेत. बरोबर आहे, सहभाग घेण्यासाठी उत्सुक आहेत तरी
तरी आपण
त्यांचा सहभाग करून घ्यावा ही नम्र विनंती.
नोंदवावा,
आता विनंती आली का नाही? विनंती आली म्हणून विनंती पत्र करून घ्यावा ही नम्र विनंती.
घ्यावा. विनम्र विनंती.
विद्यार्थ्यांच्या नावाची यादी खाली दिलेली आहे. बघा, ती यादी करायची आपण जशी यांची करतो ना, 9वीचे 10वीचे विद्यार्थ्याचे नाव टाकले तरी चालते, किंवा 9वीचे 5 किंवा 8वीचे 3 असे टाकले तरी, नाव टाका, सोप्या सोपं नाव टाका. विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आणि वर्गाचं नाव, बरोबर आहे. हे कॉलम तयार करायचं तुम्ही.
डायरेक्ट असं करा सर, विद्यार्थी आणि विद्यार्थी.
विद्यार्थी हा का कॉलम तयार करताना विद्यार्थ्याचे नाव, बरोबर आहे, आणि वर्ग, बरोबर आहे. अशा पद्धतीने करायचे. इथं अनुक्रम आहे, अनुक्रम अशा पद्धतीने झाले का? आणि मग इथं 1 नंबर 2 3 4 4 काहीतरी टाकायचे, बरोबर आहे.
हो. हो.
5 म्हणजे 5 आणि त्यांची वर्ग टाकायची, बरोबर आहे. अशी हे काय करायची तुम्हाला त्याची यादी करायची.
नाव
काय करायची? यादी करायची. यादी झाली. आता सोबत बिल पाठवले असं म्हणायचे का? नाही म्हणायचं, कारण ते मागणी पत्राला होतं. म्हणून इथं आपल्याला काय म्हणता येईल, यादी बनवल्याच्या नंतर आमचे विद्यार्थी सांगतो ना, झाली का ती कॉलम केला ना तयार तुम्ही?
यादी काय यायची सर?
त्याच्या खाली काय करायचे, आमचे विद्यार्थी आपल्या सभागृहामध्ये
तुमची
दिलेल्या वेळेच्या अगोदर, दिलेल्या वेळेच्या अगोदर अगोदर काय होतील? उपस्थित राहतील, बरोबर आहे. तरी त्यांचा सहभाग करून घ्यावा ही नम्र विनंती. राहतील तरी त्यांचा सहभाग करून घ्यावा, करून घ्यावा. काय आहे बरं आता तुम्हाला वाटतं काहीतरी अवघड आहे का? ही नम्र विनंती पत्र सोपं आहे, मागणी पत्रापेक्षा पुन्हा विनंती सोपं आहे, बरोबर आहे. आणि दोन्हीपैकी एक येणार, त्यांचा सहभाग करून घ्यावा ही नम्र विनंती. आता बघा विनंती, आता इथं कळावे, इथं पुन्हा त्याच्याच खाली घ्यायचं कळावे, पुन्हा स्वल्पविराम, बरोबर आहे. आपला विश्वासू, बरोबर आहे, आपला विश्वासू विनय देशमुख.
विजय.
विनय देशमुखचं नाव टाका, देशमुख. कोणत्या शाळेचा आहे?
एल राजाभाऊ कदम.
राजाभाऊ कदम विद्यालय. खाली टाकायचं राजाभाऊ कदम विद्यालय. कुठे आहे ते? विटा रोड, पाखरी, परळी रोड, सोनपेठ.
Parli road
त्यांना काय माहिती आहे तुमचा पत्ता कुठे आहे? देऊन टाकायचं. हा का तेच पाहिजे म्हणून काय माहिती नाही, आपल्या मनात पत्ता टाकू शकतो.
Parli road.
तपासणारा कुठेही असू शकतो, औरंगाबादचा असू शकतो, जालन्याचा असू शकतो. आपला पेपर कुठे जाईल काय सांगता येत नाही. म्हणून काय करायचं, विनय देशमुख इथं जर दिला असेल, देतच नाही पहिली गोष्ट, पण दिला असेल तर ते टाकायचं, नाही दिलं म्हणून आपण मनात टाकायचं. मग विनय देशमुख, बरोबर आहे. आणि विनय देशमुखचा पत्ता परळी रोड, सोनपेठ. पुन्हा मोबाईल नंबर टाकायचा, आपलं स्वतःच टाकायचं. हा, Pin code कशाला टाकायचं, टाकलं तर टाकायचं, काय गरज नाही, ते टाकलं तरी.
Pin code. म्हणजे काय XX टाकायचं खरंच होय सर?
हा हा टाक ना, काय होईल तेव्हा काय थोडीच.
खरंच टाकायचं मोबाईल नंबर गेला. फोन लावून.
हा, ते त्या ईडीची बीडी चौकशी पडणार आहे काय, तेव्हा ईडी येणार आहे डायरेक्ट नंबर बघून. टाक की काय होईल, तसले काही करू नका दुसरं खाडाखोडाशी. हा, मोबाईल नंबर देऊन टाकायचा, बरोबर आहे. मग अशा पद्धतीने आपले विनंती पत्र तयार होतंय. एकदम सोपं विनंती पत्र 6 गुणांसाठी येणार आहे, त्यासाठी थोडीही चूक झाली नाही पाहिजे. हे तर तुम्हाला सगळं पाठ झाले ऑलरेडी. विषय कळायचा बाकी, विषय कळायला कळायला तर आपोआप पत्र सणसण देतात तुम्ही, है की नाही? फक्त घाई गडबडमध्ये चुकू शकतोय. प्रश्न नीट वाचा, काय म्हणतोय, प्रश्न नीट वाचा, ह्याच्यापेक्षा दुसरं काही येऊ शकत नाही. आपलं त्याची तयारी झालेली आहे आणि तुम्ही घरी गेल्यास तुम्हाला एक पत्र लिहिण्यासाठी देणार आहे, ते तुम्ही सोडून आणायचं आणि मला व्हॉट्सअपमध्ये टाकायचं, बरोबर आहे? माझ्या वैयक्तिक.